यांच्याकडून सार्थकसाठी बक्षीस आलेले 500 रुपये माझ्याकडे जमाई घेऊन जा बाळा. ईश्वर शेठ आपल्याकडून बक्षीस इकडे जमा झालेले आहे, बक्षीस घेऊन जा. 45 किलो सिद्धेश हातवरती कर. ए बाळा सार्थक,
Final first third second third पोरवाली बघा बरं का, थर्डवाली लगेच या पोर बोलवा त्यांना.
तुझ्याकडे जमा कर ना आता, एक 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 जमा करून ठेवतो. चला 45 किलोची फायनल.
हे आवाज याचा बघ
सिद्धेश पाचपुते.
मरकळगावचा,
तुझं काय नाव आहे? हा, तुला बक्षीस आलंय, असू दे. चला सिद्धेश आलेला आहे,
मरकळगावचा लाल
लाल काशूम परिधान केलेला या गावचा सुपुत्र आहे सिद्धेश पाचपुते. आणि रुद्र प्रताप साबळे जरा हातवरती कर रे रुद्र. हा पैलवान पुणे जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धेमध्ये, महाराष्ट्र केसरी निवड चाचणी कुस्ती स्पर्धेमध्ये हा पैलवान प्रथम क्रमांकाने या तालुक्याचा विजयी झालेला आहे. 45 किलो वजन गटानंतर 60 किलोची फायनल तयार रहा. अजय मोहिते शेल पिंपळगाव आणि वैभव ठाकूर सोळू तयार राहा, लगेच आपली कुस्ती होणार आहे. यानंतर 60 किलो वजन गट, 45 किलो वजन गट. महेंद्र गुलाब लोखंडे 6000 रुपयाचा बक्षीस असणारे प्रथम क्रमांकाला आणि पैलवान अजय तुकाराम लोखंडे यांच्याकडून 4000 रुपयाचं बक्षीस द्वितीय क्रमांकाला. आपण इथेच उपस्थित राहा.
गदा दिल्यानंतर एकावन्नच्या गदा देणार ना, त्याच्यानंतर थर्डची घेऊ आणि त्याच्यानंतर ते दोन गट घेऊ.
सचिन वरपे आणि गणेश वरपे आपण इकडे उपस्थित राहा, आपल्या शुभ हस्ते बक्षीस वितरण केलं जाईल. चला 60 किलो वजन गट अजय मोहिते रेड काशुम तयार राहा, शेल पिंपळगाव वैभव ठाकूर सोळू तयार राहा. 60 किलोची फायनल होते. 51 किलोची फायनल थोड्या वेळामध्ये होईल, नोंद घ्या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रुद्र प्रताप साबळे 45 किलो वजन गटामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. जरा टाळ्या वाजवा. बहुळगावचा पैलवान विजयी झालेला आहे. निकाल लिहा इथं. 60 किलो अजय मोहिते चलवरती. अजय.